yawal येथील शशीकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालयात स्वच्छता हीच सेवा उपक्रमाअंतर्गत विद्यार्थिनींना नगर परिषदेच्या माध्यमातून वैयक्तिक आणि सार्वजनिक स्वच्छतेसाठी शपथ दिली. त्याचप्रमाणे विद्यार्थिनींच्या सहभागाने शाळासह परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. yawal नगरपालिकेच्या माध्यमातून स्वच्छताच ही सेवा हा उपक्रम राबवण्यात येत आहे. यात संपूर्ण शहरात विविध कार्यक्रम घेतले जात आहे. या अनुषंगाने yawal शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या शशीकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालयात विद्यार्थिनींच्या सहभागाने स्वच्छता अभियान राबवण्यात आले व शाळासह परिसरात स्वच्छता करण्यात आली. विद्यार्थिनींनी वैयक्तिक व सार्वजनिक स्वच्छतेची शपथ यावेळी घेतली. या कार्यक्रमात मुख्याध्यापिका नलिनी पाटील, नगरपालिकेच्या शहर समन्वयक स्नेहा रजाने, प्रभारी मुकादम कल्पना घारूसह शिक्षक वर्गांची उपस्थिती होती. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.
सावधान. एक साथ प्रतिज्ञा के लिए प्रतिनिधि तैयार होंगे, तैयार हो. स्वच्छतेतूनच गावात समृद्धी येण्यासाठी मी माझे गाव अधिक स्वच्छ सुंदर ठेवेन. उघड्यावर कोठेही घाण होऊ देणार नाही. सांडपाण्याचे आणि घनकचऱ्याचे वैयक्तिक स्तरावर व्यवस्थापन करण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करेन आणि सर्वांना तसे करण्यास प्रवृत्त करेन. मी ओला कचरा आणि सुका कचरा यांचे घरातच विलगीकरण करेन आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने विल्हेवाट लावीन.
मी प्लास्टिक मुक्तीसाठी
मी प्लास्टिक मुक्तीसाठी सदैव तत्पर राहीन.
सदैव तत्पर राहीन. वापरा आणि फेका
वापरा आणि फेका
प्रकारच्या प्लास्टिक वस्तू
प्रकारच्या प्लास्टिक वस्तू
आणि थैल्या वापरणार नाही.
आणि थैल्या वापरणार नाही.
मी अशी शपथ घेते की
मी अशी शपथ घेते की
माझे घर आणि परिसर
माझे घर आणि परिसर
स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी माझी आहे.
स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी माझी आहे.
ती मी पार पाडेन.
ती मी पार पाडेन.
आणि इतरांनाही
आणि इतरांनाही
यासाठी प्रवृत्त करेन.
यासाठी प्रवृत्त करेन.
स्वच्छतेच्या कार्यात
स्वच्छतेच्या कार्यात कायम राखण्यासाठी
राखण्यासाठी मोलाचे सहकार्य करेन.
मोलाचे सहकार्य करेन.
जय हिंद, जय स्वच्छता.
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 बघा, आपली शाळा शशीकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालय yawal. आपल्या शाळेतील प्रत्येक विद्यार्थिनीने आपली शाळा, आपलं घर, आपल्या गल्ली, आपलं गाव आणि संपूर्ण आपल्या yawal तालुका स्वच्छ ठेवण्यासाठी प्रत्येकीने प्रयत्न करायचा आहे. कराल ना? स्वच्छतेची सुरुवात स्वतःपासून. हा? स्वच्छतेची सुरुवात स्वच्छतेची सुरुवात
स्वतःपासून. स्वतःपासून.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.